जय शिवराय मित्रांनो, मी रणदीप कदम. आज पुन्हा एकदा नवीन व्हिडिओमध्ये तुमचं स्वागत करतो. तर चला, आज चाललो आपण ते म्हणजे दापोलीला जरा गाडी सर्व्हिस करायला चाललो ecoची. तर बघूया, इकडे बघा मामा वगैरे आहेत सर्वजण, अण्णा मामा वगैरे सर्व आहेत. तर आपण चाललो जरा गाडीचं काम आहे, सर्व्हिस वगैरे आहे, तर ते करायला चाललो आहे. इकडे बंधन आहे, चला जाऊया. तर इकडे बघा चाललो आपण आता गावामधून. सर्व घेतलंस ना गाडीचं? हां, गाडीचं सर्व घेतलंस का?
हो.
इकडे बघा गावातलं सर्व. आम्ही केलशी फाट्यावर थांबलो, आता हवा भरतायत. इकडे बघा, तुम्हाला जर पंक्चर वगैरे काढायचं असेल मोठ्या गाड्यांचं वगैरे तर इथे या, कारण का इथे काढून भेटतं चांगल्या प्रकारामध्ये. हा मध्यभागी पडतो. हवा चेक करतायत गाडीची आता. हवा वगैरे भरली आता मस्त आणि आता परत चाललोय. इकडे बघा मस्तपैकी रस्ता तर चांगला लागलाय. पुढे जाऊन अजून तुम्हाला दाखवतो दापोली साईडचा रस्ता कसा आहे. भारी रस्ता आहे आणि आता हिरवं हिरवं झालंय, त्याच्यामुळे रस्ता लय भारी दिसतो.
माहिती आहे ना, हा व्यापारी
हे बघा मंडणगड चालू आहे आता सगळे. हे हा रस्ता बघा कसा करतायत,
तयार करतो. जसं काय सांगते.
कारण का मंडणगडमध्ये आता नवीन कोर्ट बांधला आहे, जो रत्नागिरीमध्ये होता हायकोर्ट, तो मंडणगडमध्ये झाला आहे आता. तर त्याचं उद्घाटन आहे. तर उद्या मुख्यमंत्री उपमुख्यमंत्री येणार आहेत, तर त्याच्यामुळे इथे सर्व रस्त्याचं काम वगैरे चालू आहे असं मंडणगडला. आणि मंडणगडचा बस डेपो बघा, रस्ता बघा मंडणगडच्या बस डेपोचा. ही आजच्या काळातली मंडणगडच्या बस डेपोची अवस्था बघा, एकदम खतरनाक आहे, भारी एकदम सुंदर रस्ता आहे. इकडे बघा. इकडे बघा आपल्याला सर्व पोलीस लोकांच्या वगैरे गाड्या बघायला मिळतात. इकडे बघा सर्व टीम आले आहेत, कारण का मुख्यमंत्री तर येणार आहे, त्याच्यामुळे. इकडे बघा, ही गाडी बघून समजली असेल तुम्हाला, आर्मीवाले वगैरे अशा वगैरे खूप गाड्या आहेत. हे बघा, हे बघा सर्व फायर ब्रिगेड वगैरे, म्हणजे वेगवेगळ्या प्रकारच्या गाड्या आणि वेगवेगळ्या प्रकारचे पोलीस. म्हणजे इकडे बघा, कारण का मोठा कार्यक्रम आहे कोर्टचा, जो आपला कोर्ट आहे त्याचं उद्घाटन आहे, त्याच्यामुळे एवढी गर्दी झाली आहे. आलो कुंबळेमध्ये, इकडे कुंबळे फाटा आहे आणि कुंबळे फाट्यामध्ये आल्यानंतर हा दापोलीला रोड जातो. डाव्या साईडला महालक्ष्मी हॉटेल, इथे जरा नाश्ता करायला थांबलो, तर थोडंफार नाश्ता करूया आणि जाऊया. मस्त आहे की नाश्ता करायला बसले इथे हॉटेलमध्ये. बघूया आता बंधन आहे भाऊ आहे आपला. तिकडे अण्णा गेलेत. आता आल्यानंतर मस्त आहे की थोडंफार नाश्ता करूया नॉर्मली, कारण का आता जरा बाहेरचं वगैरे खायचं बंद करायचं जरा. मस्त की पॅटीस आला, आता खाऊया मस्त की आणि जाऊया परत. थोडासा पॅटीस खाऊन झाल्यावरती इकडे मस्त कॉफी आला, कॉफी पिऊया आता. मस्तपैकी नाश्ता केला आणि आता परत निघालो आपण दापोलीला. चला, पुढे गेल्यानंतर दापोली फाटा, इथून आपण राईट मारणार आहोत. रस्त्यांची अवस्था बघा कशी आली. आता आलो थोडं दापोलीच्या पाठी आणि आता आपण CNG बाहेर थांबलो आपल्या गाडीमध्ये. इकडे बघा थोडीशी लाईन आहे गाडीमध्ये, थोडीशी लाईन आहे म्हणजे 3 गाड्या पुढे आहेत आपल्या. CNG भरल्यानंतर आपण डायरेक्ट जाणार शोरूमला. चला तर फायनली पोहोचलो आपण दापोलीमध्ये. आणि दापोलीचा रस्ता बघा एकदम बेकार, घाणेरडा रस्ता एकदम. काय माहिती रस्ता कधी करतील. गाडीचं दगड बिगड उडाला ना तर शाप बँड. तर घेऊन आलो आपल्या इकडे सर्व्हिस सेंटरमध्ये. इकडे बघा, हे सर्व्हिस सेंटर आहे जागृत मोटर्स म्हणून, मारुती सुझुकी अरेना. आणि इकडे आपली गाडी सर्व्हिसिंगला घेऊन आलो भावाची eco. इकडे बघतोय आपण ते सर्व गाडीचे फोटो वगैरे काढून घेतात, सर्व पार्ट्सचे वगैरे. हे सर्व्हिस सेंटर आहे. तिकडे समोर तुम्हाला मागाशी शोरूम दाखवलं, इकडे सर्व्हिस सेंटर आहे. तर फायनली आता गाडीला सर्व्हिसिंग करायला सुरुवात केली आहे. इकडे बघतोय आपण, इकडे बघा सर्व त्यांचे टूल वगैरे आहेत. आता गाडीची सर्व्हिसिंग चालू झाली आहे. आता ऑइल वगैरे काढतायत वगैरे सर्व खूप काही. बघा सर्व खोललं आहे आता. सर्व बॅटरीच्या इथलं वगैरे खोललं आहे, वायरिंग वगैरे. फिल्टर आहे ना, एअर फिल्टर, इकडं एअर फिल्टर टाकते आता.
तो आहे.
नवीन आहे का?
नाही, तो आहे तो.
जुनाच आहे. हा कितीला चेंज होतो रे मित्रा?
40,000.
40,000ला. मला फक्त साफ करून लावले एअर फिल्टरला. 40,000ला चेंज होतो. तर इकडे आपल्या गाडीची वॉशिंग चालू आहे आता. सर्व्हिस तर झाले. इकडे बघतोय आपण वॉशिंग चालू आहे गाडीची. इकडे बघा धुत आहेत गाडीला आता. इकडे बघतोय आपण गाडीची वॉशिंग चालू आहे, धुत आहेत गाडीला मस्त एकदम चकाचक. हे बघा मस्तपैकी पाणी मारून झाला, आता शॅम्पू वॉश चालू आहे. इकडे बघतोय आपण. तर मस्त गाडीची सर्व्हिस वगैरे झाली. त्याच्यानंतर मस्तपैकी गाडी पूर्णपैकी धुवून वगैरे वॉशिंग वगैरे करून झाली. आता आलो तिकडे दापोलीमध्ये परत. आता ना खाऊया आपण काहीतरी आणि त्याच्यानंतर मग आपण घरी जाऊया. मस्तपैकी इकडे येऊन गाडी लावली आता पार्किंगला. आणि इकडे आता छायाप्रकाश दापोलीतील हॉटेल आहे, इथे चाललो आता जेवायला. दुपार झाले, जेवायला जाऊया आता, जेवण करूया मस्तपैकी. गाडी कशी धुलेली मस्तपैकी, कशी वाटते. इकडे बघा मस्तपैकी आलो, सर्व बसले जेवायला. इथं आम्ही चिकन थाय आणि व्हेज थाय मागवलं आहे मस्तपैकी. आता येईलच थोड्या वेळात, आपण पण सुरुवात करू. मस्तपैकी चिकन थाय आले, आता आपण सुरुवात करतो खायला. इकडे व्हेज थाय खात आहेत त्यांना. चला सुरुवात करूया. तर चला मस्तपैकी नाश्ता वगैरे केला, त्याच्यानंतर थोडीफार भाजी वगैरे घेतली, थोडी खरेदी केली आणि आता चाललो आपण परतीच्या प्रवासाला, घरी चाललो आता. चला जाऊया. फायनली आलो आता इकडे बघा, गाडी लावली इकडे. हा बघा आर्यन. तर आजचा व्हिडिओ तुम्हाला कसं वाटला मला कमेंट बॉक्समध्ये नक्कीच कळवा. व्हिडिओ आवडली असेल तर व्हिडिओ लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. आपण भेटू पुढच्या नवीन एका धमाकेदार ब्लॉगमध्ये. चला आतासाठी बाय बाय. जय भवानी, जय शिवराय.